नमस्कार मंडळी, पौड येथील नागेश्वर मंदिरात एक जिहादी मुस्लिम शिरला आणि त्याने तेथील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीसोबत अश्लील कृत्य केलं. त्यानंतर सोलापुरात दोन जिहादींनी विठ्ठल प्रतिमेवर लघुशंका केली. ह्या दोन्हीही घटना हिंदूंना अस्वस्थ करणाऱ्या घटना आहेत. काहीही कारण नसताना या जिहादींकडून वारंवार हिंदूंच्या आस्थेवर घाला घातला जातोय. हे रोकायचं कोणी इथपासून तर अगदी सरकारला देखील याबाबत दोष दिला जातोय. अशा घटना हिंदू मन अस्वस्थ करत असताना एक गोष्ट तुमच्या ध्यानात आली का? महाराष्ट्र हे पुरोगामी राष्ट्र राज्य आहे आणि नेहमी महाराष्ट्राचा पुरोगामी राज्य असाच उल्लेख केला जातो. पुरोगामी राज्य असं जे जे महाराष्ट्राचा उल्लेख करतात ते शाहू फुले आंबेडकरांचा जयघोष करतात. पण हिंदू देवदेवतांच्या बाबत किंवा हिंदूंच्या आस्थेचा प्रश्न ज्यावेळेस उत्पन्न होतो तेव्हा ही सगळी मंडळी कुठल्या तरी बिळात लपून बसतात आणि हे आपण वारंवार बघितलेलं आहे. या उलट मुस्लिमांच्या आस्थेचा प्रश्न आला की ही मंडळी सगळं बाजूला ठेवून त्यांच्यासाठी रस्त्यावरही उतरायला कमी करत नाही. नुकतंच वक्फ सुधारणा विधेयक संसदेत मांडण्यात आलं. या विधेयकाला महाराष्ट्रातल्या पुरोगामी पक्षांनी, म्हणजे जे स्वतःला पुरोगामी म्हणतात त्या सगळ्यांनी या विधेयकाला विरोध केला. कशासाठी विरोध केला? कारण त्यांना मुस्लिम आस्था जपायची होती, मुस्लिम भावना जपायच्या होत्या आणि त्यामुळे या सगळ्यांनी त्याला विरोध केला. वक्फचा विषय हा एका ट्रस्टचा विषय होता, तो काही मुस्लिमांच्या आस्थेचा विषय जरी असला तरीही थेट धर्माविषयी तो नव्हता. पण तरीही हे सगळे पुरोगामी पक्ष त्या वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात उभे राहिले. केवळ आणि केवळ मुस्लिमांना आम्ही तुमच्या सोबत आहोत हे दाखवण्यासाठी. आणि ज्या वेळेस हे पक्ष अशा प्रकारे मुस्लिमांची बाजू घेतात त्यावेळेस एक लक्षात घ्या, ते हिंदूंच्या विरोधात जातातच.
दोन घटना घडल्या, एक पौडची घटना, एक सोलापूरची घटना. पण महाराष्ट्रातल्या या पुरोगामी पक्षांनी त्याचा निषेध तरी केला का? आठवा मित्रांनो, त्याचा साधा निषेधही केला नाही. हे या पुरोगामी पक्षांचं पुरोगामित्व आहे. हिंदूंच्या आस्था, हिंदूंचे देवदेवता हे त्यांच्यासाठी जिव्हाळ्याचे विषय नाहीत. उलट त्याच्यावर जितकी टीका होईल तितके हे मूग गिळून गप्प बसतात, मनात मांडे खात असतात. हे आतापर्यंत या महाराष्ट्रात दिसून आलेलं आहे आणि अशाला हे पुरोगामित्व म्हणतात, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये sharadpawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, udhavthakarey यांची उबाठा सेना या पक्षांनी या दोन्हीही घटनांचा साधा निषेधही केला नाही. पौडची घटना तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या बारामतीपासून जवळ, ते मंदिर फार जवळ आहे, पण सुप्रिया सुळे याबाबत एक शब्दही बोललेला नाही. एरवी सुप्रिया सुळे रस्त्यावरचे खड्डे दुर्बीण घेऊन फिरत बघत असतात. इतकंच नाही तर मध्यंतरी एका रस्त्याच्या कामासाठी त्यांनी आमरण उपोषणाचाही इशारा दिला. त्यांच्या मतदारसंघाच्या किंवा ते त्या ज्या ठिकाणी राहतात बारामती, त्यापासून जवळ असलेल्या पौडच्या पौडमध्ये एका मंदिरात एक जिहादी मुस्लिम अशा प्रकारे कृत्य करतो, त्या विरोधात सुप्रिया सुळे यांनी एक चकार शब्दही काढला नाही. उबाठा सेना तर सातत्याने सांगताय की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, आमचं हिंदुत्व वेगळं आहे. मग देवदेवतांचे होणारे अपमान, मग हिंदूंच्या आस्थांवर होणारा आघात हे मूग गिळून गप्प बसायचं, हे यांचं हिंदुत्व आहे. अरे नका येऊ रस्त्यावर, पण साधा निषेध तरी करा. आणि काँग्रेसबद्दल तर काय बोलायचं, काँग्रेस हे हा पक्ष तर हिंदूंच्या विरोधातलाच पक्ष आहे आणि मला त्या हिंदूंची कीव येते जे या काँग्रेस पक्षाला मतदान करतात. का मतदान करता? उद्या हीच काँग्रेस तुमच्या जीवावर उठणार आहे. आज महाराष्ट्रातलं सामाजिक आणि धार्मिक वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न हे जिहादी मुस्लिम करतायत, वारंवार करतायत. आणि हे सगळे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, sharadpawar गट, काँग्रेस आणि अर्थातच उबाठा सेना हे गप्प आहेत.
उबाठा सेनेचा सकाळी नऊचा भोंगा रोज उठून पंतप्रधान narendramodi यांना हिंदुत्वाच्या सर्जिकल स्ट्राईकच्या गोष्टी सांगतो, हल्ल्याच्या गोष्टी सांगतो. पण महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात घडलेल्या या दोन घटनांबाबत साधा एक शब्दही उच्चारत नाही. ही आजच्या हिंदूंची परिस्थिती आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याही पेक्षा भयंकर जर काय असेल मित्रांनो तर पौडची घटना झाली, मीडियाने दुसऱ्या दिवशी बातमी दिली मित्रांनो, इतकी मोठी घटना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बातमी दिली, तोपर्यंत महाराष्ट्रातल्या कथित सेक्युलर मीडियाने त्याची दखलही घेतली नव्हती. आणि जेव्हा हिंदुत्ववादी बोलू लागले की मीडिया दखल घेत नाहीये, त्यावेळेस टीआरपी लज्जेसाठी त्यांनी ही बातमी दाखवली नाही, तर त्यांनी ही देखील बातमी दाबण्याचा प्रयत्न केला. हे काय आहे मंडळी, हे सगळे हिंदूंच्या मुळावर उठलेले आहेत आणि त्यांना वेळीच रोखणं आणि ओळखणं आवश्यक आहे. जर आत्ता ह्यांना ओळखलं नाही तर हे आपलं अस्तित्व नष्ट करणार आणि पुरोगामी महाराष्ट्र जो यांच्या कथनीत असतो तो जिहादी मुस्लिमांच्या ताब्यात जाईल द्यायला हे मागे पुढे बघणार नाही. इथे प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण आपल्याला जे होईल ते करणं आता गरजेचं आहे. यांना जाब विचारा की हिंदूंच्या आस्था आस्थेवर दोनदा आघात झाले, तुम्ही निषेधाचा एक शब्द तरी उच्चारलात का? हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी आता या शाहू फुले आंबेडकरांचा जप करणाऱ्यांना विचारणं गरजेचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.